नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मार्गशीर्ष महिना हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार म्हणजे शुक्रवारपासून सुरू होत आहे. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर अतिशय पवित्र असा महिना आहे. अर्थात प्रत्येक दिवस जर आपण सेवा केली तर तो दिवस पवित्रच मानला जातो. पण मार्गशीर्ष महिन्याचं विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजेची मांडणी करून व्रत वैकल्य करत असतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते आणि भरभरून आपल्याला आशीर्वादही देत असते. तर बघा, या व्यतिरिक्त आपल्याला जवळच्या या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप असे पवित्र सण असतात. त्यामध्ये दत्त जयंती, दत्त जयंतीनिमित्त सर्व मार्ग सर्व स्वामी समर्थ केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होणार आहे. ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन पारायण करावं. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नसेल त्यांनी घरच्या घरी गुरुचरित्र पारायण केलं तरी चालतं. अर्थातच आपल्यासाठी हे फलदायी ठरणार आहे. या व्यतिरिक्त ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही, म्हणजे काहीही कारण असतील, कामामुळे जमणार नसेल किंवा तुमचे काही वैयक्तिक कारण असेल तर त्यांनी केंद्रामध्ये प्रहराची सेवा केली तरी चालतं. कारण गुरुचरित्र पारायण केल्या इतकंच प्रहराची सेवा केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. गुरुच त्यासोबतच तुम्ही स्वामी चरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती पारायण, होम हवन यज्ञ सगळं काही या दिवसामध्ये होत असतं. त्यामुळे तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जाऊन याचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही जी चार तारखेला दत्त जयंती येणार आहे, म्हणजेच आपल्यासाठी जणू काही एक असा अद्भुत क्षण आहे. त्यामुळे दत्त जयंतीसाठी देखील अनेकांनी काही सेवा सुरू केलेल्या आहेत, तर त्या सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याविषयीचे काही संबंधित व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकतात. जर तुम्हाला काहीच सेवा करणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी नित्य सेवेमध्ये दिलेले गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामी चरित्र अवतरणिका देखील तुम्ही वाचू शकता. त्यासोबतच गुरुचरित्रातील नववा, चौदावा किंवा अठरावा अध्याय हे देखील तुम्ही वाचू शकता. त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्राचं मोठी पोथी काढण्याची गरज नाही, तर त्यासाठी तुम्ही सेपरेट पुस्तक घेऊ शकतात आणि त्याचं अध्याय क अध्ययन करू शकता, म्हणजेच वाचू शकता. कारण मोठी पोथी म्हटलं की ती परमपवित्र ग्रंथ आहे आणि तो पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे त्याला उठसूट आपल्याला स्पर्श करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सेपरेट पुस्तक आणून तुमच्या घरी घरचे घरी अध्याय वाचू शकता. तुमची जशी समस्या असेल त्या पद्धतीने तुम्ही तर त्या अध्यायाचं पुस्तक आणू शकतात आणि वाचू शकता. त्यामुळे काय होतं तर निश्चितच तुमच्या घरात सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील आणि तुमच्या घरामध्ये काहीही म्हणजे जी काही वाईट शक्ती आहे ती निघून जाणार. त्याविषयीचे व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. आता विषय येतो तो म्हणजे की मार्गशीर्ष महिन्याच्या आणि त्यातील त्यात सुरुवातीच्या सहा दिवसाचा, म्हणजेच काय तर म चंपाषष्ठी, म्हणजेच उद्यापासून मल्हारी मार्तंड शररात्र सुरू होत आहे. जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीच्या नावाने आपण घटस्थापना करतो, तसंच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सहा दिवस आपण खंडेराव खंडेरावांच्या नावाने घटस्थापना करत असतो. अगदी तशाच पद्धतीने घटस्थापना केली जाते आणि या सहा दिवसामध्ये सेवा देखील केली जाते. आता तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून घटस्थापना केली जात असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण ज्यांच्या घरी नव्याने घटस्थापना करायची आहे ते देखील आवर्जून करू शकतात. पण अगदीच तुम्हाला असं वाटत असेल की अरे कोणीही म्हणजे समजा महिलाचं असं असतं की सेवा करणारं करणारं दुसरं कोणी नसतं आणि मग महिलांना मासिक धर्म आला तर काय करायचं, दरवर्षी ही प्रथा पाळली गेली पाहिजे. त्यामुळे तर त्यामुळे जर तुमचं मन चलबिचल होत असेल तर नक्कीच तुमच्या घरी दुसरी कोणी व्यक्ती करणारी असेल तर तिला तुम्ही करायला सांगा. जर तुमच्याकडे कोणी नसेल तर तुम्ही फक्त मल्हारी सप्तशतीचं वाचन करू शकता. बघा, घटस्थापनेला महत्त्व आहे, पण काही कारणास्तव तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही घटस्थापना नका करू. पण या सहा दिवसांमध्ये मल्हारी सप्तशतीचं वाचन हे आवर्जून करा. मल्हारी सप्तशती ग्रंथ तुम्हाला कुठल्याही जवळच्या केंद्रामध्ये अगदी सहज उपलब्ध होऊ शकतो. आपल्याला दररोज न चुकता एक पाठ मल्हारी सप्तशतीचा करायचा आहे. तर तो मल्हारी सप्तशतीचा पाठ एक ते चौदा अध्याय आहे, ते अध्याय आपल्याला वाचायचे आहे. ते वाचण्यासाठी साधारणतः नवीन सेवेकऱ्यांना एक ते दीड तास लागतो, पण जर जुने सेवेकरी असतील तर त्यांचा एक तासामध्ये पूर्ण होऊन जातो. आपल्याला ही सेवा कुलदेवासाठी करायची आहे, ती सेवा करायची आहे. त्यासोबतच आपल्या देवघरामध्ये उद्या एक वस्तू ठेवायची आहे किंवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यानिमित्त कधीही मार्गशीर्ष महिन्यामध्ये ठेवू शकतात. अशा अनेक वस्तू आहेत त्या तुम्ही ठेवू शकतात. त्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे श्रीयंत्र, त्यानंतर कमलगट्ट्याची माळ, शंख, अन्नपूर्णी मातेची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेही ठेवू शकता. तसेच तुम्ही कुबेर यंत्र हे पण तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकतात, देवघरात करू शकतात. आणि तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही लक्ष्मी मातेचा देखील एखादी मूर्ती करून घेऊ शकतात किंवा चांदीचा शिक्कासुद्धा करून घेऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. या व्यतिरिक्त देवघरात लागणारी कुठलीही गोष्ट जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात घेतली तर निश्चितच त्याचा सकारात्मक प्रभाव तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेली कवडी ही सुद्धा तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही ती घेऊ शकतात आणि आपल्या देवघरामध्ये तिची स्थापना करू शकतात. त्यानंतर कासव, आता कासव म्हटलं तर दोन प्रकारचे असतात. एक कासव पाण्यात ठेवायचं असतं आणि दुसरं आपल्या तांदळात ठेवायचं असतं. आता ज्या कासवाच्या मागे काही आकडे लिहिलेले असतात ना, ते आपल्या तांदळात ठेवायचं असतं आणि ज्याच्यावर आकडे लिहिलेले नसतात ते पाण्यात ठेवायचं असतं. जर कासव तुमच्या देवघरात नसेल तर ते देखील तुम्ही आवर्जून खरेदी करू शकतात आणि तुमच्या देवघरात ठेवू शकतात. आता सांगितल्याप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यात कधीही ठेवू शकतात, पण आपल्याला आपल्या आपल्याला उद्याच्या दिवशी किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या दिवशी कुलदेवाचे षडरात्र उत्सव सुरू होत आहे म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी ठेवायचं आहे. तुम्ही घटस्थापना करत नसाल किंवा करत नसाल तरी तुम्ही हे करू शकता. त्यांच्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे जी सुकलेली असावी, म्हणजे खो खो ओलं खोबरं घ्यायचं नाही तर सुकलेलं खोबरं घ्यायचं. त्या खोबऱ्याची वाटी असते ती घ्यायची आणि अशा पद्धतीने खोबऱ्याची वाटी व्यवस्थित ती घ्यायची, तिला तडा वगैरे गेलेला नको, अगदी स्वच्छ वाटी घ्यायची आहे. आणि त्यामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला भंडारा भरून घ्यायचा आहे. भंडारा म्हणजे जो काय तर तो आपण जो जेजुरीहून घेऊन जेजुरीला गेला जो घेऊन आलेला असतो तो भंडारा घ्यायचा आहे आणि ती खोबऱ्याची वाटी गच्च भरून भंडारा त्यात घालून ठेवायचा आहे. पण जर भंडारा तुम्हाला जेजुरीमधून आणलेला नसेल तर तुम्ही आपल्या घरातील हळदसुद्धा घेऊ शकतात, पण ती स्वच्छ आणि असावी, कारण मसाला डब्यातली हळद घ्यायची नाही, कारण त्यात सगळे बाकीचे मसाले पडलेले असतात, ते पडलेले मसाले खरकट, त्यामुळे हळद काय होती तर ती खरकटी होती असते, त्यामुळे आपल्याला देवासाठी तशी हळद घ्यायची नाही तर स्वच्छ घ्यायची असते. त्यासाठी तुम्ही नवीन पॉकेट आणून सुद्धा ती हळद घेऊ शकतात. अशा प्रकारे हळद तुम्हाला गच्च त्या वाटीमध्ये भरून घ्यायची आहे आणि ही जी वाटी आहे ती एका स्टीलच्या भरलेली हळद खोबऱ्याची वाटी आपण भरून ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला एक बेलपत्र ठेवायचं आहे. तुम्ही त्यावर एक, अकरा, एकवीस अशी एकावन्न कमीत कमी किंवा जास्तीत जास्त कितीही बेलपत्र ठेवू शकतात. आता हे बेलपत्र ठेवताना जे बेलपत्र असणार आहे ते चिरलेलं नसावं, काळजी घ्यायची. स्वच्छ बेलपत्र घ्यायचं आहे, त्यावर डाग पडलेले किंवा चिरलेले तुटलेले असं पान घ्यायचं नाही. स्वच्छ छान असं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि हे बेलपत्र त्या हळदीवर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला कुलदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घराची भरभराट होऊ दे, जे काही संकट आहे ते टळून जाऊ दे आणि तुझा आशीर्वाद आमच्यासोबत कायमस्वरूपी राहू दे. अशा प्रकारे तुमच्या किंवा तुझा हात कायमस्वरूपी आमच्या डोक्यावर असाच राहू दे असे तुम्हाला म्हणायचे आहे. आणि ज्या काही अडचणी आहेत त्या खंडोबारायांना सांगायच्या आहेत. अशा प्रकारे त्या खोबऱ्याची वाटी आणि हळदीची स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता हे ठेवताना आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि आहे, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवलं तरी चालतं, म्हणजेच काय तर त्याला हात लागणार नाही. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल मग तुम्ही देवघरात ठेवलं तरी चालतं, सारखं सारखं हलवायची गरज नाही. आता तुम्ही जेव्हा देवांना आंघोळ वगैरे घालणार आहात तेव्हा तुम्ही ते काढू शकतात, पण पुन्हा एकदा ठेवल्यावर सारखं सारखं त्याला हात लावायची नाही, शक्यतो हात लावणं टाळावं. पण अगदीच तशी सोय होत नसेल तर फक्त पूजेपुरतं तुम्ही बाजूला काढून ठेवू शकतात. पण अशा पद्धतीने तुम्ही छोटासा उपाय करून बघा, निश्चितच आपल्या कुलदेवाचा आणि आपल्या खंडोबाचा जो आशीर्वाद आहे तो आपल्यावर प्राप्त होईल, कारण खंडोबा आपले कुलदैवत आहे आणि या दिवसामध्ये या रात्रीमध्ये त्यांचा वावर हा सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये असतो. त्यांच्या या दिवसामध्ये सूक्ष्म लहरी असतात, त्यामुळे ही मा ही त्यांची आवडती सेवा ही नक्की आवर्जून करा. कारण आपले गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात की जो खंडोबाची सेवा करत नाही त्याच्या आयुष्याचा हा खेळ खंडोबा झाला म्हणून समजा. म्हणून आपल्याला खंडोबा महाराजांची सेवा ही करायची आहे. आता या हळदीचं आणि खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं तर आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी पर्यंत हे असंच ठेवायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकजण तळी भरत असतो. आता तळी भरताना आपल्याला ही खोबऱ्याची वाटी काढून घ्यायची आहे. ती जी हळद आहे ती एका बी डबीमध्ये भरून ठेवायची आहे, कारण त्याचा आपण भंडारा म्हणून वापर करू शकतो.
देवघरामध्ये कायम लागत असतो. आता तीच हळद आपण वापरू शकतो. त्यातली त्यात ही हळद जर दररोज आपण आपल्या कपाळी लावली किंवा घरातील प्रत्येक सदस्यांनी किंवा लहान मुलांनी, मोठ्यांपर्यंत महिलांनी सगळ्यांनी जर आपल्या कळाला कपाळाला जर ही हळद लावली तर एक प्रकारे खंडोबांचा आशीर्वाद हा आपल्या पाठीशी नक्कीच राहणार आणि आपल्यातली नकारात्मकता आहे, आपल्याला नकारात्मक ही नकारात्मकता जी आहे ती स्पर्शसुद्धा करणार नाही. अशा प्रकारे त्या हळदीचा वापर करायचा आहे. जे खोबरं असणार आहे ते आपण प्रसादमधून खाऊ शकतो किंवा खाऊ शकतो आणि जे बेलपत्र आहे ते तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात. आता या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये देवाचे टाक नाही, आता बऱ्याचदा असं होतं की आई वडील आपल्याकडे आपल्याकडे गावाकडे असतात आणि आपण नोकरीनिमित्त दुसरीकडे आलेलो असतो, मग आपल्याकडे टाक नसतात. तर टाक नसल्यामुळे काय करायचं, तर अर्थातच तुम्ही हा एक उपाय करून भलेही तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल पण तुमच्या घरी घर तर आहे ना, मग त्या खंडोबाच्या नावाने तुम्ही तुमच्या तुम्ही जिथे कुठे राहत असेल तिथे हा उपाय करू शकता. आवर्जून हा उपाय करून बघा. त्यासोबतच फक्त उपाय करू नका, तर त्यासोबतच तुम्ही मल्हारी सप्तशतीचं वाचन करा. अशा पद्धतीने खंडोबाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नक्कीच खंडोबा महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं कमी पडणार नाही. कारण ज्या मुलांच्या डोक्यावर बापाचा हात असतो त्या मुलांना आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कधीच कमी पडत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. तर आजची माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.